हॅलो, नमस्कार, सर्वांचं मनापासून स्वागत आहे आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. लता 96 किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. खूपच व्हिडिओला गॅप पडला आहे, मधला काही काळ मी व्हिडिओ टाकू शकली नाही आहे. आणि आजचा वारही सांगेल की आजचा वार आहे गुरुवार आहे. गुरुवारचा ब्लॉग तुम्हाला बहुतेक गुरुवारीच येईल. कालची पण एक रेसिपी मी शूट केली होती, मेथीच्या थेपल्यांची रेसिपी शूट केली होती. बाकीचं मी काहीच शूट केलं नाही, व्हिडिओ झालेला छोटा म्हणून मी काही अपलोड केला नव्हता, एडिटिंग वगैरे काही केली नव्हती. मग काही थोडंफार मी गुरुवारचं सकाळचं रुटीन पण ह्या व्हिडिओबरोबर ॲड करून मी अपलोड करेल. आणि उद्या पण येणारा जो संध्याकाळचा पार्ट आहे तो मी उद्या शेअर करेल. डेली किमान एक व्हिडिओ तरी मी अपलोड करण्याचा पूर्णपैकी प्रयत्न करणार आहे. आतापर्यंत चॅनलला काही म्हणजे बोलतात ना की व्हिडिओला माझ्या काही टाईमटेबल नव्हतं, काही लिमिट नव्हतं, कधीही उठसूट मी अपलोड करायची. आता हळूहळू जसं की मुलाची शाळा वगैरे पण चालू झालेली आहे, मग एकच असा फिक्स आपला टायमिंग करायचा, त्या टायमिंगवरती तुम्हाला मी तो टायमिंग सांगेल, त्या टायमिंगवरती माझा व्हिडिओ नक्की अपलोड करण्याचा मी प्रयत्न करेन. सबस्क्राईब चॅनलला केलं तर आवर्जून बेल आयकॉनलाही क्लिक करा की जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यावरती तुम्हाला नोटिफिकेशन लगेच मिळून जाईल. व्हिडिओ शोधायला तुम्हाला वेळ घालवायची गरज नाही. चला मग न वेळ घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मुलाची शाळा माझ्या सकाळची आहे, तर सकाळचाच त्याचा टिफिन असतो, त्याला 2 टिफिन द्यावे लागतात. मग 2 टिफिन मी आज सकाळी काही शूट घेतलं नाही, कारण की खूपच घाई गडबड वगैरे झालेली, त्यामुळे मी काही सकाळचं काही शूट घेतलं नाही. ही क्लिप जो मी जॉईन केलेली आहे ही बुधवारची आहे. व्हिडिओ ॲक्च्युली मी हा गुरुवारी अपलोड करत आहे आणि गुरुवारचाच मी मॉर्निंगचा नाश्ता जो ब्रेकफास्ट बनवलेला उपमा त्याचंही शूट घेतलेलं आहे. तर दोन्हीही मी रेसिपीज आज शेअर केलेल्या आहेत, रुटीन काहीच शेअर केलेली नाही आहे. थोडंफार मला समजून घ्या, कारण की व्हिडिओ खूपच मोठा होत होता, म्हणून जितकं बसेन तेवढं मी हे केलं आहे. पण उद्याच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी सर्व काही शेअर करेलच. ही रेसिपी जो मी शेअर करत आहे ते मेथीचे थेपले बोलतात, कोण मेथीचे पराठे बोलतात, ती रेसिपी मी शेअर करत आहे. मेथीची जुडी आणलेली पण खूपच छोटी होती, तर भाजी करून तर काही उपयोगाचंच नव्हतं, कोणालाच पुरली नसती, म्हणून मग विचार केला की थेपले करूया म्हणून. मेथी निसून घेतली, व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतली, बारीक चिरून घेतली. अर्धा वाटी चण्याचं पीठ घेतलं आणि जो बेसिक मसाले आहेत की हळद, धना पावडर, गरम मसाला आणि लाल तिखट तिथे मी नाही घेतलं. त्याच्या जागी मी घरगुती माझा जो कोल्हापुरी मसाला आहे ते 1 चमचा टाकला. आलं लसणाची पेस्ट घालायची आहे, पण माझ्याकडे आलं नव्हतं म्हणून मी रेडीमेड आलं लसूणची पेस्ट घातली आहे, म्हणून घरगुती मसाला टाकला, कारण की तिखटपणासाठी हिरवी मिरची नाही तर आलं लसूणच्या पेस्टमध्ये आपण वाटून घालू शकतो. जिरं थोडंसं घालायचं आहे, तीळ घालायचे, चवीपुरतं मीठ घालायचे, सर्व एक जीव करून व्यवस्थित मळायचे. नंतर मग वरतून लागेल तितकं पाणी घालून व्यवस्थित मळून घ्यायचे आणि कमीत कमी 10-15 मिनटं पीठ मुरत ठेवायचे. तेलाचा हात फिरवायचा आणि 10-15 मिनटं ते मुरत ठेवायचं. त्याच्यानंतर मग घेतलेत पराठे करायला मी. मेथीचे थेपले बोलले तर मेथीचे थेपले पातळच असतात आणि साईजलाही छोटे असतात, पण हे आवडीप्रमाणेही करू शकतो. कुणाला जाड आवडतात, कुणाला पातळ आवडतात, तर प्रत्येकाच्या आवडीनुसार हे करू शकतो. मी इथे पातळही नाही जाडही नाही, असे मीडियम म्हणजे चपातीपेक्षा थोडंसं मला वाटतं की पातळ ठेवलं असेल त्याप्रमाणे मी हे थेपले लाटून घेतलेले आहेत. तवा तापून घ्यायचा आणि मीडियम फ्लेम ठेवून व्यवस्थित दोन्ही बाजूनी खरपूस असे भाजून घ्यायचे आणि आवडीप्रमाणे इथे आपण तेल किंवा तूप ज्यांना जो आवडेल ते आपण इथे लावू शकतो. आता एक पराठा इथे एक थेपला मी तव्यावरती भाजायला ठेवला आणि दुसरा लगेच लाटायलाही घेतला. एक बाजूनी भाजला गेला का लगेच पलटी करून चपाती जशी भाजतो त्याप्रमाणेच आहे, फक्त चारही बाजूनी व्यवस्थित आपण असा गुलाबी रंग येईपर्यंत व्यवस्थित ह्याला भाजून घ्यायचे. बाकी इतकं काही हे अवघड नाही. आणि व्हिडिओ जर आवडला तर आवर्जून सांगेन की शेवटपर्यंत नक्की बघा आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर आवर्जून सबस्क्राईबही करून घ्या, जेणेकरून रोज येणारे व्हिडिओ माझे बघायला भेटतील. आणि बेल आयकॉनलाही क्लिक करायला विसरू नका की व्हिडिओ इथून अपलोड केल्या केल्या तुम्हाला नोटिफिकेशन लगेच मिळून जाईल, शोधायची गरज लागणार नाही. आज फक्त दोन्ही रेसिपीज शेअर केलेल्या आहेत, बाकी काहीच मी शेअर केलं नाही आहे. आवडलं तर आवर्जून लाईक आणि कमेंटही करायला विसरू नका. इथे आता सगळेच थेपले मी सगळे लाटून घेते.
हॅलो, नमस्कार, सर्वांचं मनापासून स्वागत आहे आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. लता 96 ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. हा दिवस गुरुवारचा आहे. हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करत आहे. फक्त सकाळचाच ब्रेकफास्ट जो नाश्ता बनवलेला आहे त्या उपम्याचीच रेसिपी मी फक्त आजची शेअर केलेली आहे. उद्या मी नक्की आवर्जून गुरुवारचा व्हिडिओ जो काय आहे तो आवर्जून मी शेअर करेल. तर उपम्याची बघूया रेसिपी. एका साईडला पाणीही उपम्याला लागणारं गरम करायला मी एका गॅसवरती ठेवून दिले. इथे एक कढई ठेवली. कढईत आपल्यावरती 2 चमचे तेल इथे ॲड करून घेतलेलं आहे आणि 1 चमचा राई घातलेली आहे. राई जरा तडतडली तर इथे 1 चमचा मी मुगाची डाळ फोडणीला घेतली आहे. मी मुगाची डाळ घेतली, कोण उडदाची डाळ टाकतं, कोण चण्याची डाळ टाकतं, आवडीप्रमाणे आहे हे प्रत्येकांचं. आणि मग थोडासा कलर डाळीचा चेंज झाला, गुलाबी कलर झाला का तिथे लगेच मी कांदा ॲड केलेला आहे. ह्याच्यामध्ये कांदा परतून झाल्यानंतर आपण भाज्यासुद्धा ह्यात ॲड करू शकतो की अजून हेल्दी करण्यासाठी, पण आमच्या इथे कोणालाच आवडत नाही म्हणून मी फक्त मिरची कांद्यामध्येच करते. इथे टॅमॅटो जरी आपण ह्या स्टेपला टाकला तरी उपमा खूप टेस्टी होतो, पण इथे आवडीप्रमाणे बोलतात ना की नाही आवडच नाही आहे कोणाला, म्हणून सिम्पलच 8 दिवसातून 10 दिवसातून कधीतरी नाश्त्याला एक टाईम तरी हा उपमा असतोच माझ्याकडे. कांदा व्यवस्थित परतला का थोडासा म्हणजे गुलाबी असा कलर आला का आपण रवा इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर रवा कोण कोण अगो सुरुवातीलाच पहिला भाजून घेतात, पण मी तसं नाही करत, कारण की जेव्हा आपण रेशन भरल्यानंतर एक थोडं हलकंसं भाजून ठेवूनच देते, कारण की आळ्या वगैरे त्यात काही होऊ नये ह्यासाठी जेव्हा आपण बाजार भरतो तेव्हा हलकंसं असं तव्यामध्ये गरम थोडंसं होईपर्यंत असं परतून ठेवते, म्हणून मी भाजून घेत नाही. आणि कांदा परतून झाल्यावरती व्यवस्थितपणे त्याचा रव्याचा पूर्ण कलर चेंज होईपर्यंत, गुलाबी कलरचा होईपर्यंत मी व्यवस्थित तेलात परतून घेते, म्हणून मग मी आधी परतून घेत नाही आहे. मग व्यवस्थित रव्याचा कलर चेंज झाल्यानंतर तिथे आपल्याला गरम केलेलं ते पाणी आहे ते ॲड करायचे. तर ते पाणीसुद्धा आपल्या आवडीप्रमाणे, कोणाला एकदमच सुक्का उपमा आवडतो तर कोणाला मऊ जसा शिरा असतो त्या पद्धतीने आवडतो. आमच्या इथे सुक्का म्हणजे एकदम फळफळीत झालेला उपमा कोणालाच आवडत नाही, म्हणून मी शिऱ्याप्रमाणेच तो मऊच करणार आहे. मऊ उपमा होण्यासाठी फक्त पाण्याचा इथे थोडासा पाण्याचा जास्त वापर असतो वगैरे. रवा व्यवस्थित परतून झाल्यानंतर जो गरम पाणी पण आपण ॲड करतो ना तेही सांभाळून बारीक गॅस करायचा आणि थोडं थोडं पाणी लागेल तसं थोडं थोडं वरतून ॲड करायचं आणि काळजीपूर्वक सगळं गुठळ्या न होऊन देता व्यवस्थित एकजीव सगळं करून घ्यायचं आहे. गुठळ्या जर रव्याच्या राहिल्या तर तो कचकच दाताखाली लागणार, म्हणून हे सगळ्या गोष्टी व्यवस्थित बारीक गॅस करून सगळं एकत्र करून घ्यायचं. उपम्यातलं सगळं पाणी सुकलं का चवीपुरतं मीठ घालायचं आहे, एक जीव करून घ्यायचा. आता इथे 1 चमचा मी साखर ॲड करते, पूर्णपणे ऑप्शनल आहे, ज्यांच्या आवडीप्रमाणे आहे. आवडत असेल तर आवर्जून घाला, नसेल आवडत तर स्किप केली तरी चालेल. कोथिंबीर घेतली, कोथिंबीर बारीक चिरून घेणार आहे आणि ती कोथिंबीर वरतून ॲड करणार. 5 मिनटं झाकण ठेवून वाफ द्यायची. उपमा रेडी. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आवर्जून लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, रोज व्हिडिओ येणारे बघायला जर आवडत असेल तर आवर्जून सबस्क्राईबही करायला विसरू नका. इथेच व्हिडिओचा एंड करते. भेटूया नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. सर्वांना श्री स्वामी समर्थ.